झुला झुलली ये गुंडी. गाणं गाले. झालं का? हे कुठलं गाणं म्हणतोय? हॅलो यूट्यूब फॅमिली, तर आज हा माझा दुसरा ब्लॉग आहे. तर आज मी तुम्हाला मीशोचे प्रोडक्ट्स दाखवणार आहे. तर प्रथम मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते आणि तुम्हाला कसा वाटतो माझा ब्लॉग नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करत जावा. आता बरेच कमेंट्स आल्या, खूप छान वाटलं मला आणि माझं काही चुकत असेल तर नक्की सांगा. तर चला मग आज आपण एवढ्या शॉपिंग केलेली आहे, त्याचं खोलून तुम्हाला मी दाखवते कसे कसे प्रोडक्ट आहेत. दिवाळी आलेली आहे तर दिवाळीसाठी मी हे प्रोडक्ट मागवलेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला ह्या गोष्टी घ्यायच्या असतील तर तुम्ही मला इन्स्टावर आणि फेसबुकवर पण तुम्ही बघू शकता, तिथून पण तुम्ही ह्या गोष्टी परचेस करू शकता. आणि जर तुम्हाला यूट्यूबला बघत असाल तर यूट्यूबला तुम्ही या लिंक लिंक मी टाकेन. तर विहान आवाज कमी कर बाळा. तर पाहू शकता मी आता पहिला तुम्हाला एक दाखवते. ये आहे बंधनवार. तर ही आहे बंधनवार आणि खूपच मस्त आलेला आहे. मी म्हणजे हे केलं नव्हतं, विश्वासच केला नव्हता की इतकं छान येईल, पण खूपच छान आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप भारी आलेलं आहे. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ह्याची लिंक लिंक देते. तर ह्याची प्राइस आहे तीनशे आठ रुपये. आता होऊ शकते आज ना सेल आहे चार तारीख, तर तुम्ही आज पण करू शकता बुक, या फिर तुम्हाला नंतर घ्यायचं असेल तर त्याची कमी रेट जास्त रेट होत राहते, त्याचं काही नाही. पण दिवाळीमुळे हे खूप छान वाटेल घरी लावल्यानंतर, तर तुम्ही हे बघू शकता, तुम्ही घेऊ शकता. तर चला दुसरा प्रोडक्ट, तुम्ही पण काय काय खरेदी केली, तुम्ही कसं काय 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 केलेलं आहे ते पण मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे दुसरं बंधनवार बघा, आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा मला. आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर माझे विषय बनवलेले आवडतील ते पण नक्की सांगा. आणि ह्या जर वस्तू तुम्हाला आवडल्या तर नक्की परचेस करा, खूप छान आहे. तर हे बघू शकता गणपती आहे मधी आणि साईडहून असा आहे, बघू शकता, खूपच छान आलेला आहे. हे पण बंधनवार पानाचं आहे आणि खरंच मस्त वाटतंय. म्हणजे असं दिवाळी आली आता आणि दिवाळीसाठी आपण घरा घर सजवण्यासाठी बायकांना खूप हौस असते की चला हे करूया, चला ते करूया. तर आपण शॉपिंग करत राहतो, आपल्याला शॉपिंगची खूप हौस असते. आपण प्रत्येक गोष्ट ही जरी असेल ना तरीसुद्धा घेण्याचे उत्साह आपल्यात असतो की हा हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते पण नक्की सांगा मला. हे बंधनवार पण. चला आता दुसरं दाखवते. हे आहे कॅन्डलचं गणेशजी, पाहू शकता, तुमच्या समोरच ओपन करते मी. तर हे पण खूप छान आहे, पाहू शकता. याच्यामध्ये आपण मोमबत्ती वगैरे कॅन्डल लावू शकतो, या फिर आपण दीपक वगैरे लावून ह्याला सजवू शकतो. तर इतकं छान दिसतंय ना हे संध्याकाळचं वगैरे, तर खूपच भारी वाटतंय हे. तर हे पण तुम्ही परचेस करू शकता. मी सगळ्यांची लिंक जर तुम्हाला आवडली तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी सगळ्यांची लिंक तुम्हाला प्रयत्न देण्याचा प्रयत्न करीन. आणि कशा वाटतात वस्तू मला नक्की सांगा. आणि हा एक मी माझ्या मुलासाठी <clears throat> असाच एक ड्रेस मागवला होता, हा पण खूप छान आहे. तर पाहू शकता कलर वगैरे खूप मस्त आहे आणि कपडा पण याचा खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, मस्तच आहे. आणि हा पजामा खूप मस्त आलेला आहे.
तर तुम्हाला यातल्या कोणत्या पण वस्तू आवडल्या तर नक्की मला सांगा, मी तुम्हाला त्याची लिंक देईन. आणि तुमची आता घरी सगळ्यांचीच प्रत्येकाच्या घरी साफसफाई, दिवाळी आली आहे, आता करवा चौथ आलेला आहे, तर सगळ्यांच्या घरी साफसफाई वगैरे चालू आहे. माझी पण आता एक दोन दिवसात मी पण साफसफाई करायला चालू करणार आहे. तर माझं एवढंच म्हणणं होतं की मी काही गोष्टी तुम्हाला जर दाखवत असेल किंवा माझे काही व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत जावा. काही चुकत असेल तर नक्की सांगत जावा. मला बोलायची वगैरे खूप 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 इच्छा असते. मी तुमच्या लोकांशी कनेक्ट झालेली आहे, तर मला खूप आवडतं सगळ्यांशी बोलायला करायला. तर मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन. जर रेसिपीचे पाहिजे असतील तर तुम्ही मला रेसिपीमध्ये सांगा, मी रेसिपीमध्ये पण तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवून रेसिपी दाखवत जाईन. आणि जर अशा गोष्टींचं पण तुम्हाला जर आवडत असेल डेली रुटीनमध्ये किंवा अशा काही गोष्टी माझं हे काम चालू असतं त्याच्यामध्ये, तर ते पण तुम्हाला मी दाखवत जाईन. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि खरंच तुमच्याशी बोलून मला खूप छान वाटलं. आणि खरंच ह्या दिवाळीला पण घर अजून मी खूप वस्तू मागवलेल्या आहेत त्या, तर त्या पण त्याचे पण व्हिडिओ मी नंतर तुम्हाला बनवून त्याच्यात दाखवेन. आणि इंस्टाग्रामला पण माझ्या फॉलो करा, इन्स्टाला फेसबुकला पण, त्याच्यात पण माझे लिंक पडलेली असते, तिथून पण तुम्ही परचेस करू शकता. आणि खरंच सगळ्या ताईंना, माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांना सगळ्यांना हात जोडून विनंती की माझे व्हिडिओ पाहत जा. आणि तुम्ही सर्वांनी मला लाईक केलं, सबस्क्राईब केलं त्यासाठी धन्यवाद. आणि नवीन जर कोणी माझा व्हिडिओ पाहत असाल तर त्यांना पण मी विनंती करते की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा नक्की. धन्यवाद. तर असाच नवीन नवीन मी छोटे छोटे व्हिडिओ ब्लॉग घेऊन येत जाईन. आणि यूट्यूबवर माझे शॉर्ट व्हिडिओचे पण कॉमेडी व्हिडिओ आहेत, तिथे पण तुम्ही बघू शकता आणि कसे वाटतात ते पण नक्की सांगा. आणि परत एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन, पुढच्या वेळेस काहीतरी नवीन आणीन, त्यासाठी तुम्ही नक्की माझा व्हिडिओ पुढचा पहा. धन्यवाद. Thank you.